गावात कोणीतरी अफवा पसरवली, गाव सोड तरच तुझी प्रगती होईल. सोडलं पाहिजे गाव, बाहेर गेलं पाहिजे, समाज बघितलं पाहिजे, पण त्यांना जास्ती सिरियसली घेतलं की काय तर माहीत नाही. गाव सोड तरच तुझी प्रगती होईल. मग काय, गाव सोडण्याच्या नादात काही लोक पुण्यात गेले, काही लोक पिण्यात गेले आणि काही लोक गायछाप चुन्यात गेले. पण जे शहरात गेले, मोठमोठ्या शहरात त्यांनी घरं बांधली, मोठमोठी बिल्डिंगात आणली, त्यांनी परत कधी गावाकडे बघितलंच नाही. तुम्हाला सांगतोय, गाव सोडून जे शहरात गेलेली पोरं आहेत, मोठमोठे घरं त्यांनी बांधली, मोठमोठ्या विद्यापीठामध्ये, मोठमोठ्या विद्यालयामध्ये आपल्या लेकरांना पाठवतात, छान मोठी गाडीवाडी घेतली त्यांनी, पण खेड्यात सुटलेल्या म्हाताऱ्या मायबापांकडे त्यांचं लक्ष राहिला नाहीये. तुम्हाला माहित आहे, शहरात राहणाऱ्या पोरांना आपल्या म्हाताऱ्या मायबापांची, खेड्यातल्या मायबापांची आठवण कधी येते? तर सुनबाईची डिलिव्हरी झाली की नातवांना सांभाळायला कोणी नाही म्हणून खेड्यातल्या मायबापांची आठवण केली जाते. तरी माझी म्हातारी माय मोठ्या गुन्ह्या गोविंदांना आनंदाने निघून जाते की याच बहाण्यानं, याच निमित्तानं माझ्या नातवाचं तोंड तरी पाहायला मिळणार. ही वस्तुस्थिती आहे आपल्या समाजाची. आज लहान लहान लेकरं जराशी मोठी झाली, ओटांवरती मिसरूड फुटायला लागलं की ते मायबापांना प्रश्न करतात, काय कमवून ठेवलं म्हणे आमच्यासाठी, काय केलं म्हणे आमच्यासाठी. मी इकडे सांगली जिल्ह्यामध्ये होतो, कार्यक्रमाच्या निमित्तानं बसस्टँडला बसून होतो. ते असतात ना हात पाहणारे ज्योतिषी, आता मी तर काही कुठं हात दाखवत नाही. ते आले माझ्याकडे, म्हणे बाळा म्हणे मी तुझा हात पाहू शकतो. जो माझ्याकडे वेळ भरपूर होता, कोणतरी पाहिजेच होता आपल्याला. म्हटलं घ्या की पा. त्यांना बघितलं, म्हणे काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली म्हणे. म्हटलं महाराज मराठीत बोला की हो. अरे मराठीतच बोलतो की ऐक ना म्हणे. म्हणे काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली, घाबरू नको, उपाय सांगतो, एकदा पिंपळाला 10 दक्षिणा घाल, एकदा आईची वाटी ठेव, 101 रुपया दे म्हणे. म्हणे महाराज 101 रुपये, मीच तेवढा लांबून आलोय, माझ्याकडे कुठं पैसे. महाराज म्हणले देऊ नकोस, मन बघत होतो, पैसा खोटा दगडातला देव मोठा. पुन्हा त्यांना हात हातात घेतलं, म्हणे तू लोकांसाठी लई करतो पण तुझ्यासाठी कोणी करत नाही. महाराज माझ्या काळजावर हात ठेवलं, म्हटलं तुम्ही तू लोकांसाठी लई करतो पण तुझ्यासाठी कोणी करत नाही. रात्री म्हणतो येऊ करू तेव करू, सकाळी म्हणतो काय करू काय करू, तोंडात रसवंती आहे बघ म्हणे, तुझ्या राजकारणात तरी पडू नकोस, आणि पडलास तर सख्या बापावरही विश्वास ठेवू नकोस, 51 रुपये दे म्हणे. म्हटलं महाराज 51 रुपये नाही होतो माझ्याकडे, मीच तेवढा. अरे देऊ नकोस, मन बघत होतो, पैसा खोटा दगडातला देव मोठा. मग शेवटी त्याला राहवलं नाही, त्याला पैसेच पाहिजे होते की. तो म्हणला आई शपथ खरं सांगतोय, खोटं सांगत नाही, पंढरपूरहून आलोय, तुळजापूरला चाललोय, तुझ्या नावानं आईला तेलवाईन 21 रुपये तरी दे म्हणे. म्हटलं महाराज 21 रुपये नाही, 11 रुपयात म्हणे. म्हटलं 11, 1 रुपये म्हणे, 1 रुपये नाही म्हटलं. त्या महाराजांनी मला त्या दिवशी आशीर्वाद दिला, कोणता, तू बाळा जा म्हणे, अख्खा महाराष्ट्र फिर, भारत फिर म्हणे, तो शनी तुझ्या काही बिघडवू शकणार नाही. ज्याच्या खिशात 1 रुपये नाही तो शनी तरी त्याचा काय बिघडवणार म्हणे. त्या दिवशी मला एक गोष्ट लक्षात आली की बघा, काही लोक ज्योतिषशास्त्रावर विश्वास ठेवतात, काही लोक ठेवत नाही. मी तर जनरली ठेवत नाही. छत्रपती संभाजीराजे असे म्हणाले होते, मनगटातली ताकद संपली की माणूस हातामध्ये भविष्य शोधायला निघतो. त्या मनगटातली ताकद कधी संपू देऊ नका. आणि बघा, त्या निसर्गानं, त्या भगवंत परमेश्वरानं, तुम्ही ज्याही देवाला मानत असाल, ज्याही धर्माला मानत असाल, त्या निसर्गानं प्रत्येक लेकराला 2 ज्योतिषी ऑलरेडी देऊन ठेवला आहेत. तुमच्या मनातलं जाणणारी तुमची आई आणि तुमच्या भविष्य ओळखणारा तुमचा बाप हे जगातले सगळ्यात मोठी ज्योतिषात लक्षात ठेवा.
जगातले सगळ्यात मोठे ज्योतिषी. आणि आम्हाला त्या मायबापांचे प्रेम पहिल्यांदा समजून घेता आलं पाहिजे, त्यांना समजून घेता आलं पाहिजे. जिवंतपणी आम्हाला आमच्या आईचे प्रेम लेकरांना कळत नाही हो, त्यांना सांगावं लागतं. माझा एक मित्र आहे, लहानपणी असताना त्याची आई वारली, चौथ्या वर्गात होता तो, आई वारली. लेकराला आईचे प्रेम कमी पडू नये म्हणून बापानं दुसरं लग्न केलं, पण त्या सावत्राईनं कधी त्याला आईचे प्रेम दिलं नाही. प्रत्येक सावत्राई सारखी नसते, पण त्याच्या बाबतीत सगळं उलटं होतं. वर्षभरामध्ये तिला तिचे मूल जन्माला आलं, तिनं आपल्या लेकराला गोडधोड चारलं, पण आपल्या त्या सावत्र पोराकडे जरासुद्धा बघितलं नाही. तो मुलगा माझ्या वयाच्या एक दिवस माझ्या जवळ बसला आणि म्हणाला, दादा म्हणे, ज्याला आई असते त्याला आईची किंमत नसते, मला कोणीतरी विचारून बघावं की आईची किंमत काय आहे. दादा म्हणे, ज्या आठवड्याला मी माझ्या पैशांनी बाजार करून आणतो त्या आठवड्याला मी माझ्या सावत्राईला हक्काने म्हणू शकतो म्हणे की आई मला ही भाजी नको, मला ती भाजी बनवून दे. आणि ज्या आठवड्याला माझ्याकडे पैसे राहत नाही, मी बाजार करून आणत नाही, त्या आठवड्याला माझी आई माझ्या ताटामध्ये जे वाढेल ते मी गपगुमान मान खाली घालून खाऊन घेतो म्हणे. ढगाड गेलेला चंद्र, ढगाड गेलेला सूर्य कधीतरी दिसेल, पण मातीआड गेलेली माझी आई कधीच परत येणार नाही. त्या आईचे महत्त्व आम्हाला आमच्या लेकरांना समजावून देता आलं पाहिजे. सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. निलेश महाराज कोरड्यात महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार आहेत. त्यांनी एका कीर्तनात फार मार्मिक सांगितलं होतं की प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये एकूण 3 जन्म असतात. पहिलं ती जन्माला आली, दुसरं तिचा विवाह झाला आणि तिसरं ती बाळंत झाली. आणि बाळंत या शब्दाचा जर तुम्ही विग्रह कराल, त्याचा जर तुम्ही अर्थ जर समजून घेण्याचा प्रयत्न कराल तर बाळ होताना यदा कदाचित तिचा अंतही होऊ शकतो. ही प्रक्रिया म्हणजे बाळंत आहे, लक्षात ठेवा. साधं काम नाहीये एका लेकराला जन्म देणं. एकदा हॉस्पिटलमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली, एकतर आई जगेल नाही तर दुसरं तिच्या बाळ जगेल. त्या मुलीच्या नवऱ्याला विचारण्यात आलं, सांग परिस्थिती क्रिटिकल आहे, कोणाला वाचवू? त्या मुलानं सांगितलं, डॉक्टर साहेब काही करा, माझ्या बायकोला वाचवा, तिला काही नाही झालं पाहिजे. थोड्या वेळानंतर त्या मुलीचे आई वडील आले, ते म्हणाले डॉक्टर साहेब आमच्या लेकीला वाचवा, तिला काही नाही झालं पाहिजे. सासरकडची माणसं आली, ती म्हणाले डॉक्टर साहेब काही करा, आमच्या सुनबाईला तेवढं वाचवा, तिला काही नाही झालं पाहिजे. पण भुलीचे डॉक्टर येईपर्यंत, भूल देईपर्यंत आणि भूल चढेपर्यंत
त्या टेबलवर बसून असलेली ती मुलगी डॉक्टरांना सांगत होती, डॉक्टर साहेब माझे काहीही होऊ द्या बरं, पण माझ्या पोटातला पहिल्यांदा लेकरू वाचलं पाहिजे. हे फक्त एक आई करू शकते, लक्षात ठेवा.
गर्भात पहिलं पाऊल ठेवण्याची जागा आमच्या आईनं आम्हाला दिली आहे. आपल्या शरीरामध्ये जो रक्त धावतोय त्या रक्ताचा पहिला थेंब आम्हाला आमच्या आईनं दिलाय. आमची हाडं मजबूत व्हावी, त्या हाडांना मजबूत करण्यासाठी दुधावट कॅल्शियम आईनं दिली आहे. आणि आपली लज्जा विसरून आईनं आम्हाला दूध पाजलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, एक आई आपल्या लेकराला दूध पाजताना कधीतरी कुठेतरी दिसली असेल, कधी सार्वजनिक ठिकाणी, कधी रेल्वे स्टेशनवर, कधी बस स्टँडवर. पण कधी विचार केला आहे का, कधी ऑब्झर्व केला आहे का? ज्या मुलीनं आपली लज्जा आपल्या जन्मदात्या बापासमोर कधी उघडी पडू दिली नाही, ज्या मुलीनं आपली लज्जा आपल्या भावासमोर कधी उघडी पडू दिली नाही, पण जेव्हा तिचं लग्न झालं, लग्नानंतर तिला पहिलं बाळ जन्माला आलं आणि जेव्हा तिला कळालं की आपला लेकरू उपाशी आहे, आपल्या लेकराला भूक लागली आहे, त्यावेळी त्या पोरीनं काळ पाहिला नाही, वेळ पाहिला नाही, जागा पाहिली नाही की मी कुठे रेल्वे स्टेशनवर आहे, कुठे अंगणामध्ये आहे, कुठे सार्वजनिक ठिकाणी आहे. तिनं पहिल्यांदा आपल्या लेकराची भूक महत्त्वाची समजली. हा सगळ्यात मोठा उपकार आहे आईच्या आपल्यावरती. तिनं आपली लज्जा विसरून घेतली आणि म्हणून मला असं वाटतं की त्या आईचे उपकार आम्ही कधीही विसरू नये, त्या बापाचे उपकार आम्ही कधीही विसरू नये.
आज शोकांतिकेची गोष्ट अशी की एक म्हातारी माय आपल्या चार लेकरांना सांभाळू शकते, एक म्हातारा बाप आपल्या चार लेकरांना सांभाळू शकते, पण चार चार लेकरं असूनही दोन म्हाताऱ्या मायबापांना सांभाळू शकत नसतील. ते सगळ्यात मोठी व्यथा आहे आपल्या समाजाची. जे स्वप्न आमच्या राजश्री शाहूजी राजेंनी बघितलं होतं, जे स्वप्न आमच्या महापुरुषांनी बघितलं होतं, ते स्वप्न कुठेतरी धुळीत मिसळतंय का? हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित करावंसं वाटतं. घरामध्ये 80 वर्षाची म्हातारी माय होती, दोन मुलं होते. दर दिवशी मुलांमध्ये भांडणं व्हायची की नाही, हिला माझ्याकडे ठेवू नकोस. मोठा भाऊ म्हणायचा हिला माझ्याकडे ठेवू नकोस. मग 80 वर्षाच्या म्हाताऱ्या आईनं नेमकं जावं कुठं? कोर्टामध्ये केस दाखल केली मोठ्या भावानं. जज साहेबांनी निकाल दिला. म्हटलं काय निकाल देऊ याच्यावर? मग त्यांनी म्हटलं एक काम करा, महिन्यामध्ये 30 दिवस असतात म्हणे, एक काम करा, 15 दिवस हिला मोठ्या भावाकडे ठेवा आणि उरलेले 15 दिवस लहान भावाकडे ठेवा. जज साहेबांना ज्यांनी जे सांगितलं ते दोघी भावांना पटले. पण तेवढ्यातच अर्ध्या एक तासानंतर मोठ्या भावाच्या मनामध्ये प्रश्न पडला की जज साहेब म्हणाले काही महिन्यांमध्ये 30 दिवस असतात म्हणे, त्याच्यात 15 दिवस माझ्याकडे राहील, 15 दिवस लहानाकडे राहील, पण काही महिन्यांमध्ये 31 दिवस सुद्धा असतात. 15 दिवस माझ्याकडे राहील, उरलेले 15 दिवस लहानाकडे राहील, तर एक दिवस आईला नेमकं ठेवावं कुठं? हा प्रश्न जर आमच्या या पिढीला जन्माला येत असेल, मी एकच सांगतो, आयुष्यात पैसे थोडे कमी कमवा चालेल, पण आयुष्यामध्ये संस्कारवान पोरं जन्माला घाला, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. आई तर तेव्हाही रडली होती जेव्हा पोरानं पहिल्यांदा पोटामध्ये लात मारली होती, आणि आई तर आजही रडते जेव्हा तिच्या पोटच्या पोरगं तिला साधा जेवायसाठी विचारत नाही हो. ही शोकांतिका. आणि म्हणून मी म्हणालो होतो, जिवंतपणी असता नाही केली त्यांची सेवा, मेल्यावर कशाला म्हणतोस देवा देवा, बुंदी लाडवांच्या जेवण देतो आणि मग म्हणतो लोकांना जेवा जेवा. जिवंतपणी आपल्या आई वडिलांची सेवा करा. आणि मी एकच सांगतो, आई वडिलांची सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे तुम्ही कमवलेली जागा जमीन नाही, मोठं बांधलेलं घर नाही, तुम्ही घेतलेली मोठी गाडी नाही. तुमची सगळ्यात मोठी संपत्ती म्हणजे तुमची संतती आहे, लक्षात घ्या. आणि त्या संततीला चांगले संस्कारवान बनवणं ही आपली सगळ्यात मोठी जबाबदारी आहे.
हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद दोस्त.